ॲक्शन.
ए, आहे ना, थांबा 2 मिनिटं.
तर नमस्कार मित्रांनो, आज वडगावच्या मैदानात 2 नंबरचा मानकरी लक्ष्या. तर नमस्कार दादा.
नमस्ते.
आपला परिचय?
मी नितीन सांगपाळ, मुरुम.
हां. तर आज कशी गाडी पळाली काय?
चांगलीच पळाली. दोन नंबर केली.
होय, आज कोणासोबत होता काय?
एक कुंडलचा बादशाह म्हणून बैल आहे, त्याबरोबर.
होय.
हां.
कशी म्हणजे आज गाडी ड्रायव्हर कोण होतं?
गाडी ड्रायव्हर गटाला आणि सीमेला नितीन ड्रायव्हर आवरवाडी.
हां.
आणि फायनल आमच्या विशाल ड्रायव्हरने गाडी आणली.
हां, मैदानाच्या येण्याच्या आधी घरा नियोजन काय झालं काय?
नियोजन आपलं काय नेहमीच असंच.
हां.
हां.
म्हणजे आपलं लक्ष कधी लक्षाभर कोण होतं?
बादशाह कुंडलचा.
बादशाह. बादशाहचं नियोजन कोणी केलेलं काय?
ते त्या गणेश बोडरे म्हणून आहे, तेच करतात.
होय.
हां.
म्हणजे ते एक नियोजन बादशाह इथं.
हां.
सुट्टीला म्हणजे सुट्टीचा काय विषय?
सुट्टीला आपल्या रफिक मुलांनी तोंडोली आपला लक्ष आणि तुषार चापडे वाणेवाडी.
हां. हां, म्हणजे आपलं बैल म्हणजे खाद्य काय आपलं व्यायाम काय बैल?
हां, ते दोघं करतात सुट्टी बैलाची आपल्या. व्यायाम बैलाला कंटिन्यू असतो. आता बैल वय मला वाटतंय 9 वर्ष आहे.
वैशिष्ट्य, मैदानाचं वैशिष्ट्य काय?
हां.
हां, आपल्या या वडगावच्या मैदानाचं वैशिष्ट्य काय सांगताल?
हां. काय वैशिष्ट्य?
म्हणजे कसं प्रकारे मैदान, फाटी कशी आहे?
मैदान छान झालं, एक नंबर मैदान झालं.
फाटी कशी आहे आपली याची?
फाटी चांगली पळायला.
उजेडात झालं.
होय. आपलं उजेडाच्या आधी फायनल झाला त्याच्या.
हा, फायनल एक नंबर आहे. मैदान नियोजन एक नंबर झालं.
हां. हां,
हां.
आगामी नियोजन.
म्हणजे उद्याच्या मैदानाचं काय?
आम्ही आता किनाईला पळणार 17 तारखेला.
होय.
हा, उद्याच्या मैदानात मैदान.
हां हां, म्हणजे आता किन्यालाच लक्ष दिसेल.
हा, किनाईला लक्ष. हा, लक्षात दिसेल किनाईलाच पळणार.
त्यावेळेस कोणाबरोबर गाडी पळेल?
नाही, अजून काय नियोजन नसतं आमचं, काय तसं नाही.
हां, म्हणजे ड्रायव्हरचं नियोजन कुणी केलेलं काय?
बैल
ड्रायव्हरचं नियोजन आपणच करतो स्वतः. आमचे शेट करतात, शारदा पाटील पुणे, सोनू शेट.
हां हां, फायनलला आपलं ड्रायव्हर कोण बसला?
हा, विशाल ड्रायव्हर.
विशाल ड्रायव्हर.
हा,
बैल कुठल्या खांदी?
आपलं मग
फायनलला विशाल बसले, पण गट आणि सेमीला आमचे नितीन ड्रायव्हर हे काही आले, ते ह्यांना व्हिडिओ मध्ये घ्या.
ओ भाई, नितीन ड्रायव्हर आवरवाडीचे बैल मार.
हे ह्यांनी गाडी आणली, गट आणि सेमी आम्हाला काढून दिला त्यांनी.
कुठल्या खांदी?
आपलं खांदी कुठला आहे बैल तुमचं?
बैल आपला दोन्ही खांदीकडे होता.
होय.
हा, काय पब्लिकचा काहीच विषय नाही.
पब्लिकचं काय? हां, म्हणजे आपलं मैदान झालं आज, त्याच्यावर गटाला कुठल्या तासाकडे लागलेलं काय?
हा, नाही, आम्ही ते 4-4 नंबर तासालाच पळू.
होय.
फायनलला फक्त 2 नंबर तासाला.
फायनलला 2 नंबर तासाला.
हा,
गाडी कशी पळाली फायनलमध्ये? म्हणजे समधी बैल होती, पण त्याच्यातनं बी आपली गाडी कशी पळाली काय?
चांगली चांगली पळाली.
हां, म्हणजे आज निवसार्थ तुमचं निवसार्थ बैलावर प्रेम काय सांगता काय?
माझं
काय म्हणजे बैलाचं प्रेम काय म्हणजे तुमचं?
बैला प्रेमच आमचं. हा, निस्वार्थ काय म्हणायचं का, त्याच्यावर जीव आहे आपला चांगलाच.
हां हां हां, म्हणजे घरातला
हा हा, घरातला सदस्यच आहे आपला. हा,
हां हां, म्हणजे
ड्रायव्हरांशी बोला आता. ड्रायव्हर.
तर नमस्कार ड्रायव्हर, कशी गाडी मारली काय आज लक्षाची काय?
नमस्कार. गाडी पळाली काय व्यवस्थित. कालचं नियोजन झालं फक्त.
हां
कालचं मैदान होतं ना आपलं काझडला.
हां
बादली आमची गाठ पडली गाडी चालते.
हां हां, म्हणजे तुम्ही फायनलला मारली का आपलं?
गटाला?
गट सेमीला त्यांनीच मारली.
होय. कशी गटाला गाडीची स्पीड कसं होतं काय?
चांगली पळाली गाडी, दोन्ही फेऱ्या काय असं लय असे हाणावे लागले नाही, काय नाही.
हां.
लक्ष गाडी वडील होता, काय अडचण नाही.
हां, म्हणजे हां, निम्म्यातनं म्हणजे गाडीला कसं स्पीड लागलं काय?
हे बैल पळत होता चांगला. निम्यानंच पुढं गाडी पळत होती, खालनं जरी गाडी आप हाणायला लागत होती, निम्यातनं पुढं पळत होती बैल, काय अडचण नाही.
हां. हां, पलीकडचा बैल म्हणजे त्याच्याबरोबर आज होता, तर त्याच्या बैलाचं काय तुम्ही विशेष सांगताल काय?
तो बैल पहिल्यापासून पळतो, तो मला वाटतं आजच पहिल्यांदा असं मोठ्या बैलात आला, म्हणजे चर्चेत आला.
हां.
त्याला बी असे पायर होत नव्हते,
विसरा मग.
हां.
पळाला बैल चांगली.
हां, म्हणजे दादा, तुम्हाला एक लास्टचा प्रश्न विचारतो, आज गाडी कुणाच्या नावानं नोंदली काय?
ए चला की सोडून घे. हा, आज गाडी त्यांच्याच नावावर होती.
होय.
हा, आमची गाडी आमच्या माझ्या मुलीच्या आणि शारदा पाटील पुणेकर यांच्या नावावर पळते.
हां.
आज त्यांनीच पावती टाकली होती.
हां. हां, तर ड्रायव्हर म्हणजे आज गाडी फायनलला तुम्ही नाही मारली, पण कोणी मारली ड्रायव्हर काय आज?
हा, हे सोडू चल.
विशाल ड्रायव्हर येवलेवाडी.
विशाल ड्रायव्हर. त्यांचं आणि तुमचं संबंध काय ते काय?
विशाल ड्रायव्हरचा आपले ड्रायव्हर म्हणजे चांगला संबंध आहे तो.
हां. हां.
म्हणजे तेच ड्रायव्हर ना, प्रत्येक ड्रायव्हर आपलं म्हणजे संबंधात असतो.
हां, म्हणजे आपलं बारीक ड्रायव्हर म्हणा, अच्युत ड्रायव्हर म्हणा.
सगळे जोडीदार आहेत आपले म्हणजे.
हां, त्यांच्याविषयी काय सांगताल आपल्या अच्युत ड्रायव्हरविषयी काय?
चांगले आपले प्रामाणिक आहेत सगळे, म्हणजे कुणाला नाही म्हणायचं नाही, म्हणजे आपले सगळे मिळून राहतो आम्ही सगळे.
हां. हां, या लक्षामध्ये तुम्ही गटाला ना फायनलला, गटाला आणि सेमीला गाडी मारली, त्याची वैशिष्ट्य काय सांगताल गटाची काय?
बैल घेऊन पळतो, काय नाही दुसऱ्या बैलाला त्रास देत नाही, बाहेरनं पळतो दोन्ही खांदी, काय अडचण
हां, म्हणजे तुम्ही म्हणजे आतापर्यंत ड्रायव्हर म्हणून आला या क्षेत्रात, तुम्हाला किती किती वयापासून नाद लागला काय?
काय ध्यानात नाही, पण बरेच बंदीच्या आधीपासून मी गाडी आणतो.
होय. तुम्ही कुणाचं म्हणजे
आवडतं ड्रायव्हर.
कुणाचं हे करून म्हणजे आपलं?
पहिली गाडी मी शेटची आणत होतो आपल्या कुठे रतन म्हात्रे, सागाव डोंबिवली, मॅगी वजी घाटावाड्यानं बरेच बक्षीस घेतले केले.
हां. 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 हां, तर मग
नंतर मग कबाली मग हरण्या मोरदरीचा आणि कबाली कोरवाडी.
मोरदरीचा हरण्या. हां, म्हणजे तुम्ही या ड्रायव्हर क्षेत्रात म्हणजे या बैलगाडी क्षेत्रात आला, म्हणजे अनेक गाड्या मारल्यात, त्याच्यात गाडीत म्हणजे कुठल्या कुठल्या गाडीला म्हणजे तुम्हाला आजपर्यंत स्पीड जास्त लागलं काय?
असं नाही, असं म्हणजे बैल कशी गाड्या लागण्या वाजते, शेजारी गाडी कुठली लागते हिशोबाने बैल पळते.
हां.
असं नाही की उघडी पण तेवढी पळते, पब्लिक लागला तो बैल पब्लिकलाच पळणार जास्त, गाडी लागली तर गाडीला जास्त पळणार.
हां. हां. हां,
त्यामुळं नाही.
चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
वेळ दिल्याबद्दल thank you.
हां, वेळ दिल्याबद्दल तुम्हाला.